सांगली जिल्ह्यातील विटा न्यायालयात काम करणाऱ्या विशाल कुंभार या वकिलास विटा पोलिसांकडून झालेल्या अमानुष मारहाणीच्या निषेधार्थ आज सांगली जिल्हा बार असोसिएशनकडून जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी वकील विशाल कुंभार यांना मारहाण करण्यावर पोलिसांवर कारवाईची मागणी बार असोसिएशनकडून करण्यात आली. विशाल कुंभार यांना दोन ऑगस्ट रोजी विटा येथील पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान अमानुष मारहाण केली होती. याबाबत पोलिसांनी वकील विशाल कुंभार यांची कसलीही तक्रार नोंदवून घेतली नाही. त्यामुळे आज सांगली जिल्हा बार असोसिएशनकडून वकिलास मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाईसाठी आंदोलन करण्यात आलंय. या मागण्यांचं निवेदन आणि मारहाणीचे व्हिडिओ सुद्धा वकील संघटनेकडून पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि उपजिल्हाधिकारी स्नेहल कनिजे यांच्याकडे सादर करण्यात आले. यावेळी दोषी पोलिसांवर कारवाई करण्याची आग्रही मागणी करण्यात आली. या आंदोलनात जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे, ज्येष्ठ वकील श्रीकांत जाधव, गिरीश तपकिरे, शिवाजी कांबळे, विक्रांत वडेर तसेच जिल्ह्यातील वकिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावलेली होती. दरम्यान आज दिवसभर सांगली जिल्ह्यातील सर्व कोर्टात एक दिवस काम बंद आंदोलन करून ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना मारहाण केल्याच्या निषेधार्थ कोर्ट कामकाज बंद ठेवण्यात आलं होतं.
यांच्या बाबतीत विटा पोलीस स्टेशनकडून जे अमानुष कृत्य झालं आणि त्यांना जे चुकीच्या पद्धतीने जे वागणूक दिली गेली, ॲडव्होकेट विशाल कुंभार आणि त्यांच्या कुटुंबावरती दोन तारखेला रात्री पावणे बाराच्या दरम्यान जो त्यांच्या घरी जाऊन जो पोलिसांनी चुकीच्या पद्धतीने तिथं त्यांच्याशी वाद घातलेला दिसतोय. C C T V footage Kumbhar साहेबांच्याकडनं आम्हाला जे उपलब्ध झाले त्याचं परिस्थिती बघता कोणतंही त्यांच्याकडनं कारण नसताना किंवा ते कुठल्याही गुन्ह्यात तिथं त्यांच्याकडं व्यक्तीचा तपास नसताना तिथं येऊन त्या कुटुंबांना त्यांनी त्रास दिलेला आहे असं दिसतंय. ॲडव्होकेट विशाल कुंभारांच्या सांगण्यामधून असं दिसतंय की हे बऱ्याच दिवसापासून चालू आहे तिथं आणि त्यांनी वेळोवेळी याबद्दल पोलीस खात्याला तुमची कारवाईला त्यांनी काय विरोध केलेला नाही, तुम्ही या कारवाई करा पण सर्वसामान्यांना त्रास होऊ नये याबाबत दक्षता घ्या असं त्यांना विनवणी केली होती. पण त्या दिवशी शनिवारी रात्री हा त्यांचा पोलिसांचा चुकीच्या पद्धतीने त्यांनी ते कृत्य केलेलं आहे. ॲडव्होकेट विशाल कुंभार हे स्वतः दिवाणी प्रॅक्टिस करतात, ते विट्यातील ज्येष्ठ ॲडव्होकेट विनोद गोसावी साहेबांचे ज्युनियर आहेत आणि खूप ते स्वतः देखील प्रतिष्ठित वकील कुंभारवाड्यामध्ये ते राहतात. आणि या झालेल्या कृतीच्या संदर्भात त्यांनी विटा पोलीस स्टेशनला त्यांना चुकीच्या पद्धतीनं ओढून त्यांना जे धाक तपाशा दाखवून त्यांना जे पोलीस स्टेशनला जे अरेस्ट करायला घेऊन गेले होते हे बघता हे अतिशय चुकीची घटना आहे. आणि या बाबतीत त्यांनी पोलीस स्टेशन विटा पोलीस स्टेशनला अर्ज दिला पण त्या अर्जाची त्यांनी काही दखल घेतलेली नाही असं दिसून येते. या बाबतीत आम्हा वकील संघटनेच्या सर्व मा पदाधिकाऱ्यांच्याकडं ॲडव्होकेट विशाल कुंभार आणि आमचे सर्व जिल्ह्यातले तालुका अध्यक्ष आणि विटा बारचे अध्यक्ष विजय जाधव, आमचे सचिन माजी अध्यक्ष सचिन जाधव या लोकांनी पुढाकार घेऊन या झालेल्या घटनेबाबत विटा बारनी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. तक्रार वजा निवेदन दिलेलं आहे की याच्यावर योग्य ते या पोलीस ॲट्रॉसिटीच्या अगेन्स्ट तुम्ही कंप्लेंट त्याची तक्रार दखल घेऊन त्यांच्याविरुद्ध कारवाई व्हावी असं निवेदन देऊन त्यांच्याकडं हे तक्रार दिलेली होती. पण आज अखेरपर्यंत पोलिसांनी काय त्याचा कॉग्निझन्स घेतला आहे किंवा त्याची दखल घेतल्या असं दिसत नाही. आणि म्हणून सांगली जिल्हा बार जे सांगली जिल्ह्यामध्ये जे तालुका बार आहेत आणि सांगली जिल्हा सांगली वकील संघटना सांगली, आम्ही सर्वांनी आज या बाबतीत ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना पाठिंबा दिलेला आहे, त्यांच्या कृतीचा निषेध, पोलिसांच्या कृतीचा निषेध केलेला आहे. आणि आज माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि माननीय एस पी साहेब यांना आम्ही आज जाऊन आमच्या संघटनेच्या आणि सर्व जिल्ह्यातल्या संघटनेच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. प्रशासकीय हे जिल्ह्यातले प्रशासकीय अधिकारी हे आणि एस पी साहेब याबाबत योग्य ते दखल घेतील आणि आम्ही पुरावे पण त्यांच्याकडे दिलेले आहेत, त्याचं अवलोकन करून आणि माहिती घेऊन मला वाटतं आहे की याबाबत योग्य ती कारवाई त्या जे संबंधिताच्या विरोधात होईल अशी आम्हाला आशा आहे. त्यानंतर जर नाही झालं असं काय तर याबाबत आमची वकील संघटना, जिल्ह्यातल्या सर्व वकील संघटना एकत्र येऊन पुढील दिशा ठरवते.
कोर्टात काही प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करणार आहे का?
नाही, याबाबतच की आता आम्ही पोलिसांनी आणि प्रशासनानं त्यांना डिरेक्शन देऊन आणि स्वतः एस पी साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे. या सर्व गोष्टीचा आम्ही काय बघतो काय होतं ते, नसेल तर आम्हाला जे आमचे कायदेशीर पर्याय जे आहेत ते आमच्यासाठी उपलब्ध आहेत. त्यामुळं आम्ही जिल्हा वकील संघटना म्हणून आम्ही जे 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 काय करता येईल त्या सर्व गोष्टी आम्ही करू करणार आहोत.
मागं हे सगळं कळल्यानंतर माझा बार माझ्या पाठीशी उभा राहिलेला आहे. मला इथं पोलीस स्टेशनमध्ये मागच्या सोळा सतरा वर्षात मी पाच सहा वेळा सुद्धा गेलेलो नाही, पण माझे गुरु ज्यांच्याकडे मी विनोद गोसावी, ॲडव्होकेट विनोद गोसावी यांच्याकडे शिकलेलो आहे, त्यांना माहित आहे मी प्रत्येक गोष्ट ज्या व्यथित झालेलो आहे पोलिसात प्रत्येक गोष्ट यांना सांगितलेली आहे. ही गोष्ट विट्यामध्ये व्हायरल झाल्यानंतर दीड ते दोनच्या दरम्यान आमच्या इथे घरकुलमधला एक व्यक्ती आला. जो वेळ जातोय थोडा पण सांगतो, गरजेचे आहे. विटा पोलीस काय करायला लागले तुम्हाला माहित पाहिजे. एक व्यक्ती आला की जो चाळीस एक वर्षाचा असेल, अगदी पुरुष होता, फाटके जुने कपडे, घरकुलला राहतोय, तो काय तर भंगार गोळा करतो. साहेब तुम्हाला पटणार नाही, त्याच्या मुलीची सायकल दोन तीन आठवड्यापूर्वी चोरीला गेलेली, छोटी सायकल लहान मुलीची, ती चोरीला गेलेली, ती कुठल्या तर मुलांना सापडली तलावाकडं, ती त्या मुलांनी पोलिसांच्या ताब्यात दिली. पोलिसांना ती सायकल त्याला द्यायला विटा पोलीस पाचशे रुपये मागितले. जो कचरा गोळा करतोय त्याच्याकडून, घरकुलमध्ये राहणारा. हे अशा स्टोऱ्या ह्या आपल्याला माहित नाहीत, समोर येतात, पण आल्यानंतर मी मला माहित नाही की बरेच मला ओळख, मी सांगलीत शिकलो, कोल्हापूरमध्ये, कराडमध्ये, सगळीकडे माझे मित्र, मी तसं फिरतच शिकलेलो आहे.
सी डी माने साहेबांच्या वडिलांनी मला दोन हजार बारा दोन साली आमचे किरकोळ काम होतं, वडिला घेऊन आलेले. मी डॉक्टर एम बी बी एसला गेलो, ते म्हणले रोज तुझं इंग्लिश एवढं चांगलं आहे, रोज दहा दोन पानं लिही पण तू लॉ कर. मी एन एस त्या दिवशी रात्री त्या दिवशी मी ॲडमिशन घेतले साहेबांच्या वडिलांनी मला दोन हजार दोन साली. विषय एवढाच सांगायचा आहे मला की आपण एवढं संवेदनशील वागतो, एवढ्या दिवसात मला किती ओळखतात मला माहित नाही, पण जे ओळखतात त्यांनी मला सांगावं माझा काय दुर्व्यवहार. तुमच्यात अनेक वकील भेटायला येतात, माझं त्यांच्यासमोर काम चालू आहे. कुणाला मी जादा शब्द वापरला, इस्लामपूरमध्ये सुद्धा एक दोन कामं चालू आहेत, कुणाला जादा शब्द, उलट मी पहिले त्यांची ओळख ठेवतो की साहेब कमी जास्त काय असेल मला चुकलं अगदी सांगा बाबा. समाजात सुद्धा वागताना मी काय कसा असेल, पण ज्यावेळी मला ॲडव्होकेट विनोद गोसावींच्या मी ताब्यात गेलो त्यानंतर माझ्यात थोडा थोडा का होईना फारच बदल झाला आणि मी फारच फारच वेगळा झालो आणि ते फार चांगलेपणाच मला आज इथपर्यंत घेऊन आलं असं मला वाटायला लागले. त्याच वेळी मी त्या एका पोलिसाला आत ओढून दार लावून घ्यायला पाहिजे होतं, ते माझ्याकडनं चूक झालेली आहे. पण मी त्यांना म्हण ठीक आहे हे आता हे सगळं झालेलं आहे, मला नाही वाटत, मी स्पष्ट सांगतो एस पीनी जो ॲटिट्यूड दाखवला मला नाही वाटत यातमध्ये काय होईल. यामध्ये पुढची लढाई मी लढणारच आहे, तुम्ही सगळे माझ्यासोबत आहे. माझा बार माझा जे काय आहे तो माझा बार मला जे त्या पद्धतीने मी वागणार, यामध्ये कुठलीही मी माघार घेणार नाही. आज माझी जबाबदारी आहे, माझी एकट्याची लढाई लागली. मला दोन दिवस फोन आले, घरी बसवतो, मिटिंग घेऊया, सगळे बोलवतो, माफी मागतो. कशाची माफी मागायची? तुम्ही मला फरफटत नेलंय, माझी ती वृत्ती नाही, मी त्यांना फरफटत आणणार आहे. माफी कशी, माझा आत्मसन्मान संपलेला आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितले, माझी ही आज तुम्ही तिसरा चौथा शोकसभा तुम्हाला घ्यायला वकिलांनी काय केलं म्हणून, फक्त आणि फक्त हे मुलांनी हे व्हिडिओ ठेवले म्हणून हे झालेलं आहे. मशिदीत मला हे व्हिडिओ मिळाले म्हणून झाले.